रुखवतात लग्नात ठेवू शकतो अशा पद्धतीनं छान अशा आहेत. काय किंमत आहे मावशी याची?
त्याची 500 रुपये, त्याची 600 रुपये.
हे मोठं 600ला. हे तुम्ही स्वतः बनवतात काय? स्वतः बनवतात?
हा, स्वतः नाही, ती स्वतः हाताने बनवतो, हे राजस्थानी.
स्वतः बनवतात? अच्छा. तर बघा, आपण अखंड दिवा लावण्यासाठी असा छान दिवा आहे, मातीचा दगडी दिवा. तर इथं वात टाकू शकतो आणि मग हळूहळू ती पुढे सरकवायची. छान आहे बघा. आणि आजूबाजूने काम सुद्धा खूप छान केलेलं आहे. आणि हे लहान मुलांना आपण गुटी उघडून देतो की नाही, ते आहे, तो दगड आहे. तर सुरुवातीला आपल्या ज्या आजी पणजी होत्या त्या अशा लहान मुलांना जायफळाची त्याची घुटी जी आहे ते उघडून द्यायच्यात आणि मग बाळाला जे आहे ते बाहेरची कुठलीच औषधीची गरज पडायची नाही. तर हे सुद्धा खूप छान.